सप्रेम नमस्कार, मी विनोद कुमार vinodkumarmanemaneguruji या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं पुनश्च एकदा मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जिंकणं म्हणजे काय? आज आपण बघूया यश आणि सन्मानाची गोष्ट. मित्रांनो, आपल्या या पॉडकास्टमध्ये आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडला गेलेला आहे. जिंकणं. जिंकणं म्हणजे फक्त स्पर्धा जिंकणं की त्याहून काहीतरी अधिक जास्त? चला तर मग ऐकूया जिंकण्याची खरी व्याख्या. जिंकणं म्हणजे काय? यश आणि सन्मानाची गोष्ट. श्रोते हो नमस्कार, मी विनोद कुमार. चला तर मग मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो जिंकणं ही एक घटना आहे, पण जिंकण्याची ही एक मनोवृत्ती आहे. किती सत्य आहे? एका मॅरेथॉनमध्ये धावणाऱ्या शेकडो लोकांची कल्पना करा. त्यात तीन माणसे धावत होती. प्रत्येकाचं उद्दिष्ट वेगळं. पहिल्याला फक्त आपली क्षमता आजमायची होती आणि त्याने ती मॅरेथॉन अपेक्षेपेक्षाही उत्तम रीतीनं पूर्ण केली. दुसऱ्याला आपली आधीची कामगिरी सुधारायची होती आणि त्याने ते करून दाखवलं. तिसऱ्याने आयुष्यात कधीच मॅरेथॉनमध्ये भाग घेतला नव्हता, पण त्याला फक्त अंतर धावून पूर्ण करायचं होतं आणि त्याने ते करून दाखवलं. मित्रांनो, यावरून काय लक्षात येतं? मॅरेथॉन जिंकली नसली तरी आपल्या उद्दिष्टात ते सर्वजण यशस्वी झाले, कारण त्यांच्यासाठी जिंकणं हे धावतं अंतर पूर्ण करण्यात होतं, स्पर्धा जिंकण्यात नव्हतं. मित्रांनो, नको नुसती स्पर्धा ती, नको नुसते धावणे, जिंकणे तर ते खरे जिथे ध्येय गाठणे, ध्येय साध्य होताना आनंद तो खरा, जिंकण्याचा अर्थ हाच अंतरी भरा. मित्रांनो, मार्क ट्वेननी किती सुंदर म्हटलंय, सन्मानाला लायक असून तो न मिळणं हे लायक नसलेल्याला सन्मान मिळण्यापेक्षा चांगलं असतं. कारण एखादी गोष्ट मिळवण्यापेक्षा ती मिळवण्याला लायक असण्यात खरी प्रतिष्ठा आहे. माणूस जर फक्त जिंकण्याच्या उद्दिष्टाने धावत राहिला तर त्याला जिंकण्यापासून मिळणारे इतर अनपेक्षित फायदे कदाचित मिळणार नाहीत. जिंकण्यापेक्षाही सन्मानाने जिंकणं आणि जिंकण्याला लायक असणं अधिक महत्त्वाचं असतं. मित्रांनो, अशी कल्पना करा की आपण एका स्प-, एक, एक स्पर्धा जिंकली, पण ती अप्रामाणिकपणे. आपल्याला माहीत आहे की आपण काहीतरी गैर केलं आहे, मग त्या विजयाचा खरा आनंद कधी मिळेल का हो? नाही. अप्रामाणिकपणे जिंकण्यात चारित्र्याचा, चारित्र्याचा अभाव दिसतो. म्हणून स्वतःची सचोटी, प्रामाणिकपणा याच्याशी त-, तडजोड करून झटपट जिंकण्याचा मार्ग स्वीकारणे हे कधीही योग्य नाही. तुम्ही कदाचित विजयी व्हाल, पण वस्तुस्थिती माहीत असल्यामुळे तुम्हाला त्या विजयाचा निखळ आनंद कधीच मिळणार नाही. जीत वो नहीं जहां सिर्फ हार जाए कोई, जीत वो नहीं जहां सिर्फ हार जाए कोई, जीत वो है जहां किरदार न छोड़ पाए कोई. अगर जीतना है तो जीतो ईमान के साथ, फिर दुनिया सलाम करेगी हर एक बात, फिर दुनिया सलाम करेगी हर एक बात. मित्रांनो, एक पदक मिळवण्यापेक्षा एक चांगला चारित्र्यवान माणूस म्हणून मान्यता मिळवणं अधिक महत्त्वाचं असतं, कारण चरित्र हीच आपली ओळख, खरी ओळख असते. आपल्या हातात फक्त आजचा दिवस आहे या भावनेने यशस्वी लोक मोठ्या उत्साहाने आणि झपाट्यानं आपापली कामं करतात, जीवनाचा पुरेपूर आनंद लुटतात, कारण यापैकीच एक दिवस शेवटचा असणार आहे आणि तो कोणता दिवस आहे हे आपल्याला माहीत नाही, हे जाणून असतात. असे लोक जेव्हा जग सोडून जातात तेव्हा ते एका विजेत्यासारखे जातात. आणि हो, काही पराभव हे विजयापेक्षा अधिक उन्नत करणारे उदात्त असतात. कधी कधी आपण हरतो, पण त्या हरण्यातून जे काही शिकतो, जे अनुभव मिळवतो ते आपल्याला भविष्यातील मोठ्या यशासाठी तयार करतात. ते पराभव आपल्याला अधिक मजबूत बनवतात, अधिक नम्र बनवतात आणि खऱ्या अर्थाने एक चांगला माणूस बनवतात. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जिंकण्याला महत्त्व का? सन्मान तो खरा. पराभवातूनही शिकावे, शिकण्याचाच तो वरा. जीवन हे एक युद्ध, जिंकणे हारणे चाले, पण प्रामाणिक राहणे हेच खरे जिंकले. मित्रांनो, श्रोते हो, लक्षात ठेवा, जिंकणं म्हणजे फक्त इतरांपेक्षा पुढे असणं नाही, तर स्वतःला दररोज अधिक चांगलं बनवणं, सन्मानाने जगणं, प्रामाणिक राहणं आणि प्रत्येक क्षणाचा पुरेपूर आनंद घेणं हेच खऱ्या अर्थानं जिंकणे आहे. मित्रांनो, आजचा हा पॉडकास्ट कसा वाटला? आपला अभिप्राय नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन पॉडकास्टमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि जिंकत राहा सन्मानाने. धन्यवाद. जय महाराष्ट्र.